नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राने भाजपला चांगलाच धडा शिकवला आणि इंगाही दाखवला. भारतीय जनता पक्षावर असणारी नाराजी या पक्षाला आणि त्यांच्या मित्रपक्षालाही भोगावी लागली आहे. अर्थात भाजपची ही अवस्था होण्याला वेगवेगळी अनेक कारणं यावेळेला समोर आलेली आहेत. गेल्या काही वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या घडामोडी पाहायला मिळाल्या. म्हणजे घडामोडी कसल्या, या फोडाफोडी, तोडातोडी, लोकांना ह्या गोष्टी आवडलेल्या नाही आहेत. ajit pawa यांनी आपल्या काकांच्या पक्षात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंडखोरी करीत भाजपासोबत जाण्याचा निर्णय घेतला. एकनाथ शिंदे यांनीही त्याआधी शिवसेना पक्षात बंडखोरी करीत भाजपासोबत ते गेले आणि युतीचे सरकार स्थापन करीत मुख्यमंत्रीही झाले. या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने शिंदे आणि पवार यांच्यासोबत निवडणूक लढवली, पण त्यामुळे भाजपाला मोठे नुकसान सहन करावे लागले आहे. महाराष्ट्रात NDA पूर्णपणे अपयशी ठरली आहे. भाजपाला फक्त 9 जागा मिळाव्यात. एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीमुळे, म्हणजे ज्याला गद्दारी वगैरे काही म्हटलं जातं, त्यामुळे जनतेत मोठ्या प्रमाणात नाराजी आहे, नाराजी राहणारही आहे. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात शिवसेनेत बंडखोरी करून भाजपासोबत सरकार स्थापन केले आणि तेव्हा आपल्यासोबतच शिवसेना आहे, आपण म्हणजे शिवसेना आहोत असा दावा देखील त्यांनी केला. तेव्हा खरी शिवसेना कोणती असा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. अर्थात खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे यांचीच आहे हे कुणी कोणाला सांगायची गरज नाही, हे लोकांना माहीत आहेच. एकनाथ शिंदे यांच्या विश्वासार्हतेवर उद्धव ठाकरे गटातील नेत्यांनी सातत्यानं प्रश्न उपस्थित केले. शिंदे यांनी भाजपशी हातमिळवणी करून मुख्यमंत्रीपद पदरात पाडून घेतले असले तरी त्यांना जनतेचा विश्वास संपादन करता आला नाही. या निवडणुकीच्या निकालातून महाराष्ट्रातील जनतेने आपली नाराजी स्पष्टपणे व्यक्त केली आहे. असली शिवसेना कोणती आणि नकली शिवसेना कोणती याचं उत्तर जनतेनंच दिलं आहे. भाजपने मोठ्या अपेक्षेने म्हणजे सत्तेच्या लालसेपोटी हे दोन्ही पक्ष फोडले, पण त्यामुळं भाजपने आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली. शिंदे सेनेचा जसा प्रभाव नाही तसं ajit pawa यांच्यावरही महाराष्ट्राचा विश्वास नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात काका पुतण्यातील लढत लोकांना अजिबात रुचलेली नाही. ajit pawa यांनी sharad pawar यांच्याविरुद्ध एकदा नव्हे तर दोनदा बंड केले. पहिल्यांदा काकांनी पुतण्याला माफ केले, पण यावेळी महाराष्ट्रातील जनतेने अजित पवारांना धडा शिकवला, धडा. ajit pawa यांच्यावर राज्यातील जनतेचा विश्वास नसल्याचंच महाराष्ट्रातील या निकालात स्पष्ट झालं आहे. 4 पैकी फक्त एक जागा, तीही कशीबशी.
भारतीय जनता पक्षाच्या मदतीनं ajit pawa यांनी शरद पवारांचा पक्ष नेला, घड्याळ नेलं. त्यांना वाटलं आता बस, आता आपलं झालं काम, पण तसं काहीही घडलेलं नाही. sharad pawar यांनी भाजपला पुन्हा ताकद दाखवली. महाराष्ट्राच्या राजकारणातील चाणक्य आणि योद्धा म्हणून ओळखले जाणाऱ्या शरद पवारांनी आपल्याशी पंगा घेणं सोपं नाही हे पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. साम दाम दंड भेद असा सगळा वापर करून आपण कोणाचाही पराभव करू शकतो हे त्यांनी अनेक प्रसंगी दाखवून दिलं आहे. महाराष्ट्राचे संपूर्ण राजकारण sharad pawar यांच्या भोवतीच फिरत असल्याचे, फिरत राहिल्याची जाणीव यावेळी झालेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या या पराभवात देखील sharad pawar यांचा देखील खूप मोठा वाटा आहे. sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीचे जोरदार वारे महाराष्ट्रात वाहत आहे. उद्धव ठाकरे यांची असलेली सहानुभूती ही निवडणुकीत दिसून आलेली आहे. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंडखोरी करत हा पक्ष फोडला आणि बहुतांश आमदार खासदारांना आपल्या गटात सामावून घेतले. यावेळी त्यांनी आपण म्हणजेच शिवसेना असल्याचा दावाही केला होता. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर ही महाराष्ट्रातील पहिलीच मोठी निवडणूक आहे. त्यामध्ये जनतेची सहानुभूती उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्याकडेच आहे. एकनाथ शिंदे गटाला उद्धव ठाकरे यांनी या निवडणुकीत सडेतोड चपराक दिलेली आहे. काँग्रेस पक्ष संपला अशी आवई उठवत राहिला भाजप. काँग्रेसची ताकद समजू शकले नाही भाजपाला पूर्णपणे, त्यामुळे त्यांचा बराचसा गोंधळ झाला. भारत जोडो यात्रा आणि भारत जोडो न्याय यात्रेत राहुल गांधींनी महाराष्ट्र आणि दक्षिणेकडील राज्यावर सर्वाधिक लक्ष केंद्रित केलं होतं. काँग्रेसचे जुने नेते वेगळे होत गेले, इतर पक्षामध्ये सामील झाले तरी महाराष्ट्रात काँग्रेस हळूहळू का होईना मजबूत होत गेली. काँग्रेसला कमी समजणे ही भाजपाची सर्वात मोठी चूक ठरली. काँग्रेस लोकांच्या मनात आहे हे लोकांनीच दाखवून दिलं आहे. मराठा फॅक्टर देखील या निवडणुकीत अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. भाजपनं मराठा समाजाला हलक्यात घेतलं आणि ओबीसीच भाजपाचा DNA आहे असं सांगत मराठा समाजाला दुखावलं. एकट्या ओबीसीवर आपले भागेल असे देवेंद्र फडणवीस यांना वाटले असावे, पण तसे घडले नाही. उलट मराठा आरक्षणाला विरोध, मराठा आंदोलकावर झालेला अमानुष लाठीमार या सगळ्या घटना भाजपाला नडलेल्या आहेत. महाराष्ट्रात दोन समाजात फूट पडण्याचा झालेला प्रयत्न तसा कुणालाही रुचलेला नाही. त्याचा फटका देखील भाजपला बसला. जे व्हायचं ते झालं, पण आता तरी भाजप शहाणा होईल काय? तुमचा काय अंदाज आहे? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.